चंद्रभागाबाई यलगुलवार शिशु आणि प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं.
National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार शिशु आणि प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिशुशाळा आणि इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. यामध्ये संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत मीराबाई आणि वारकरी वेशभूषा करून जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय अशा जयघोषात आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मुक्ताई भजनी मंडळ बाळे येथील अध्यक्षा हेमलता कुलकर्णी, जनाबाई भोसले यांनी विठ्ठल भक्तीपर भजन सादर केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर हा पालखी सोहळा विकासनगर येथील दत्त मंदिरात जाऊन आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष कुमार माशाळे यांनी दिंडीत सहभागी होऊन उद्घोषणा केली. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक वृंद Shrimati PG. Bugade, KG. Jagdale, AD. Rathod, RS. Mujawar, SC. Tarke, SS. Giram, AS. Waghmare यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी आणि पालकांनी परिश्रम घेतले. सर्वांना प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.